हाकेला बदनाम करणं आणि ओबीसीच्या आरक्षणाची मुवमेंट थांबवणं हा एकमेव उद्देश आहे. त्यामध्ये मुळात मला एक कॉल आला आणि मी रोज आंदोलनं घेतोय, वेगळ्या वेगळ्या रॅलीज घेतोय आणि मदत करणाऱ्यांची पण संख्या खूप मोठी आहे. मी नाकारत नाही त्या गोष्टी, पण मी जर काही इरेग्युलर वागलो असेल, मी कुठं कायद्याचा भंग केला असेल, मी कुठल्या देणग्या स्वीकारल्या असतील तर इथं कायदा सुव्यवस्था आहे. त्यामुळं काय ते ईडी विडी काय असतं म्हणे, कारखानदारांवरती छापा पडतो, टाका लागा माझ्यावर एखादा छापा, मला उचला आतमध्ये टाका, पण ओबीसीची लढाई थांबणार नाही, विजय एनटीची लढाई थांबणार नाही. आरक्षण बचावासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करू. तुम्ही आम्हाला कितीही बदनाम करा, बदनामीच्या पलीकडं या क्लिपला मी जास्त महत्त्व देत नाही.
नाही, पण खरंच पैसे मागितले?
अरे बघा ना, ऐका ना तुम्ही, त्यामध्ये मी मागितलंय का बघा तरी. तो देणाराच म्हणतो मला तुम्हाला मदत करायची आहे, तुम्ही एवढं पळताय, तुम्ही एवढं धावताय, मला तुम्हाला तुमचा फोन पे द्या. अरे बाबा मी घेत नाही म्हटलं, भेटल्यावर दे म्हटलं, तरी तो काय म्हणतोय की तुमचा हे द्या ते द्या. त्यामुळे बदनामी करणे हा त्या माणसाचा हेतू आहे. आणि मी काय तसं वागलो असलं तर दोन्ही नंबर आहे त्यांच्याकडं, चौकशी करावी.